नमस्कार मंडळी, कसे आहात? आनंदी आहात ना? असायलाच पाहिजे. आणि थंडीपासून स्वतःला जपताय ना? जपलंच पाहिजे. तर आज आपण एक वेगळा विषय घेऊन मी इथे तुमच्यासमोर आलेलो आहे, ज्याला म्हणू आपण इंटरमिटन्ट फास्टिंग, म्हणजे सोळा तास उपवास. आता सध्याच्या आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपलं आरोग्य वेशीवर टांगलेलं स्वतःला दिसतंय. आम्हाला तर रोज असे पेशंट दिसतात जे ओबेसिटी म्हणजे स्थूलता, स्थूलपणा, त्यानंतर हाय ब्लड प्रेशर म्हणजे बी पीचा त्रास, त्यानंतर डायबिटीस, नंतर कॅन्सर आणि संधिवात आणि सांधे दुखी दुखी ह्यानी जर्जर झालेले मला आम्हाला दिसतात. ओ पी डीत आलेले पेशंट चालू शकत नाही, स्वतःचं दैनंदिन जीवन नीट जगू शकत नाहीत आणि मग आजाराला निमंत्रण मिळतं. आपली जीवनशैली आपण नीट अंगीकारू शकत नाही आणि मग प्रॉब्लेम्स वाढत जातात. तर ह्याला एक चांगला उपाय <clears throat> आपण इथे मी आज सांगणार आहे, ज्याला आपण इंटरमिटन्ट फास्टिंग असं म्हणूया. तर सुरुवात करतो एका चार ओळ्यांनी, दोन दोन ओळ्यांनी. करा तुम्ही आठवड्यातून दोन दिवस इंटरमिटन्ट फास्टिंग, करा तुम्ही आठवड्यातून दोन दिवस इंटरमिटन्ट फास्टिंग, मिळेल तुम्हाला हेल्दी लाईफ एव्हरलास्टिंग. आलं लक्षात? तर आता इंटरमिटन्ट फास्टिंग म्हणजे काय, त्यानंतर त्याचे आपल्या शरीरावर होणारे सकारात्मक परिणाम आणि त्याचे फायदे हे आपण आता ह्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर इंटरमिटन्ट फास्टिंग म्हणजे काय, तर सोळा तास उपवास म्हणजे कसा करायचा हो? आता बरेच डायटिशियन, काही डायटिशियन म्हणतात तुम्ही दर चार तासांनी खा आणि तुमचं आरोग्य उत्तम राहील. काही म्हणतात तुम्ही दिवसातून दोनच वेळा खा आणि तुमचा तुम्हाला एकदम निरोगी आयुष्य मिळेल. पण माझा तुम्हाला माझं इथं सांगणं तुम्हाला आहे की रुटीनमध्ये हे दोन्ही एक्स्ट्रीम्स करण्यापेक्षा आपण तीन वेळा खायचं आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. सकाळचा नाश्ता एकदम राजासारखा भरपेट, बाहेर पडताना आपण भरपूर नाश्ता करूनच बाहेर पडायला पाहिजे. दुपारचं जेवण हे दोन घास कमी आणि रात्रीचं जेवण अगदी कमीत कमी. ओके. आता इंटरमिटन्ट फास्टिंग जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा त्याला सिक्स्टीन बाय एट असं म्हणतात. म्हणजे सकाळचा तुम्ही नाश्ता करायचा आहे एक, त्या दिवशी दुपारचं जेवण करायचं आहे साधारण दोन दोन वाजता दोन वाजेपर्यंत. रात्रीचं जेवण आठच्या आत केल्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशीचा नाश्ता स्किप करायचा आहे.
लक्षात आलं? रात्रीचं जेवण आदल्या दिवशी आठ वे आठ आठ आठच्या आत करायचं आहे. दुसऱ्या दिवशीचा नाश्ता नाश्ता स्किप करायचा आहे आणि त्यावेळी लागलं तर गरम पाणी, ग्रीन टी किंवा तुम्ही सकाळी ताक, नाश्त्याच्या ऐवजी ताक घेऊ शकता आणि नंतर डायरेक्ट दुपारी बारा वाजता तुम्हाला जेवायचं आहे दुसऱ्या दिवशी. म्हणजे रात्री आठ ते सकाळी दुसऱ्या दिवशी बारा असे सोळा तास तुम्हाला उपाशी राहायचं आहे. आणि हे किती दिवस करायचं आहे आठवड्यातून? तर फाय बाय टू हा फॉर्म्युला आहे. ज्यांचं आरोग्य उत्तम आहे आणि आपल्याला निरोगी जीवन जगायची इच्छा आहे त्यांनी मात्र आठवड्यातून दोन दिवस, आता समजा तुम्ही मध्ये समजा मी मी तर स्वतः गुरुवार आणि रविवार असे दोन दिवस पकडलेत, तर त्यावेळी गुरुवारी मी रा बुधवारी रात्री आठ वाजता जेवतो आणि गुरुवारचा सकाळचा नाश्ता स्किप करून डायरेक्ट बारा वाजता जेवतो. तसंच रविवारी पण तसंच करतो. त्यामुळे फाय बाय टू म्हणजे आठवड्यातून दोन वेळा हे सोळा तास इंटरमिटन्ट फास्टिंग व्हायला पाहिजे. त्यानंतर <clears throat> इंटरमिटन्ट फास्टिंगचे आपल्या शरीरावर होणारे सकारात्मक परिणाम काय आहेत? तर इंटरमिटन्ट फास्टिंग केल्यानंतर आपल्या शरीरातील चरबीचं प्रमाण झपाट्याने घडायला कमी व्हायला लागतं. का बरं? तर आपल्या शरीरामध्ये या इंटरमिटन्ट फास्टिंग करताना जी एनर्जी लागते ती आपल्या चरबीतून मिळते. म्हणजे पोटाच्या आजूबाजूला साठलेली चरबी, आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त साठलेली चरबी ही हळूहळू विरघळून ती एनर्जी म्हणून वापरायला लागते आणि मग आपल्या आपलं वजन कमी व्हायला लागतं, आपली पोटातली पोटाच्या अराउंड चरबी कमी व्हायला लागते, लिव्हरचं कार्य कार्यक्षमता सुधारते आणि ओव्हरऑल एनर्जी लेवल आपली खूप चांगली राहते. त्यानंतर ऑटोफॅगी नावाचा एक छान उपक्रम आपल्या शरीरामध्ये सुरू होतो. म्हणजे काय, तर इंटरमिटन्ट फास्टिंग करताना जे सोळा तास आपण उपाशी राहतो त्यामध्ये आपल्या चांगल्या सेल्स, ज्या आपल्या शरीरातील चांगल्या पेशी ह्या मृत पेशींना खाऊन टाकतात. ओके, कारण आपल्या शरीरामध्ये सतत पेशींचं नूतनीकरण होत असतं. म्हणजे डेड सेल्स ह्या काही दिवसांनी डेड होतात ज्या सेल्स, आणि त्या नवीन पेशी तयार होतात आणि या डेड सेल्सचा जो साठा किंवा जो आपल्या गार्बेज आपण म्हणू आपल्या शरीरातलं, त्याच्यामुळं आपल्या शरीरातले टॉक्सिन्स वाढतात. तर ऑटोफॅगी ह्या संकल्पनेतून किंवा ह्या प्रोसेसमधनं जेव्हा आपण इंटरमिटन्ट फास्टिंग करतो तेव्हा आपले चांगल्या पेशी ह्या मृत पेशींना खाऊन टाकतात आणि मग आपलं शरीर आपोआप डिटॉक्सिफाय होतं. मग डिटॉक्सिफिकेशनसाठी हे घ्या ते घ्या, जे प्रोडक्ट्स आपल्याला इथं कमर्शियल प्रोडक्ट्स जाहिराती आपल्याला बघायला लागतात, जे आपल्याला घ्यावं लागतं, ते करायची गरजच नाही, कारण आपलं शरीर नॅचरली डिटॉक्सिफाय व्हायला लागतं. ऑटोफॅगीनी आपल्या मृत सेल्स कम पूर्णपणे निघून जातात आणि मग कॅन्सर होण्याचं प्रमाण कमी होतं किंवा ज्याला कॅन्सर झालेला आहे त्याला सुद्धा रिकव्हरी फेजमध्ये खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर <clears throat> आणि आपलं ओ ओव्हरऑल शरीर आपोआप डिटॉक्सिफाय झाल्यामुळे एनर्जी लेवल आपली चांगली वाढायला लागते. आता ह्या इंटरमिटंट फास्टिंगचा तिसरा फायदा काय आहे, तर आपला D N A repair process ह्या सोळा तासामध्ये सुरू होते. एपिटोम्स नावाचे एपिटोम्स नावाचे घटक आहेत जे पाथवेज आहेत आणि जे D N A process repair process stimulate करतात. जेव्हा D N A repair process आपली स्टिम्युलेट होते तेव्हा टिलोमियर नावाचा डी एन एचं शेपूट हे आपलं वाढतं आणि असं लक्षात आलेलं आहे, असं संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे की टिलोमियरची लांबी म्हणजे त्या डी एन एचं शेपूट जेवढं लांब तेवढं तुमचं आयुष्य दीर्घायुष्य, तुम्हाला जास्त लांब आयुष्य मिळतं आणि ऑटोफॅगी बरोबर तुमचं आयुष्य हे हेल्दी राहतं. टिलोमियरची लांबी वाढली की <clears throat> की तुमचं आयुष्य जास्त लांब होतं आणि मग हेल्दी लाँग लाईफ ही मिळायला सुरुवात होते आणि तुमचं शरीर हे सुदृढ आणि निरोगी होतं. त्यानंतर चौथा फायदा इंटरमिटंट फास्टिंगचा तो म्हणजे लेप्टिन हा हॉर्मोनचे सिक्रिशनचं प्रमाण घटतं आणि मग <clears throat> आपोआपच आपली भूक मंदावते आणि खा खा जी सुटायला पाहिजे ती सुटत नाही आणि मग ह्या इंटरमिटंट फास्टिंगला आपलं शरीर ॲडजस्ट करून आपलं शरीर त्याला अंगवळणी पडतं. ओके, त्यामुळे लेप्टिन ह्या हॉर्मोनचं प्रमाण घटतं. पाचवा फायदा, ॲडी ॲडिपोनेक्टिनचे प्रमाण वाढतं आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसचे प्रमाण घटल्यामुळे आपलं शरीर शुद्ध आणि निरोगी व्हायला मदत होते. तर बघा, या इंटरमिटंट फास्टिंगचे किती पाच आपल्याला फायदे आणि सकारात्मक परिणाम आपल्या शरीरावर दिसतात. आता इंटरमिटंट फास्टिंगचे फायदे काय, तर सगळ्यात पहिलं म्हणजे वजन कमी व्हायला मदत होते आणि तेवढीच एनर्जी लेवल पण आपली वाढते. वजन कमी होतं, एनर्जी लेवल वाढते, दुहेरी फायदा. त्यानंतर डायबेटीस, हाय ब्लड प्रेशर आणि कॅन्सरसारखे दुर्धर आजार जे आहेत तर ते न होण्यापासून आपण परावृत्त होतो, म्हणजे न होण्यापासून आपल्याला आपण सामोरे जातो आणि मग जर झाले असतील तर त्यातनं बाहेर पडायला पण आपल्याला खूप सकारात्मक फायदा मिळतो. त्यानंतर दिवसभर तजेलपणा, तजेलदारपणा, तारुण्य दिवसेंदिवस वाढायला लागते आणि मग लोकं म्हणतात एज is just number, तुम्ही तर दिवसेंदिवस तरुण व्हायला लागलात. त्याचं कारण आपलं शरीर आपोआप डिटॉक्सिफाय झाल्यामुळे नवीन पेशी छान तयार होतात, त्या सुदृढ होतात, त्या निरोगी राहतात आणि मग आपोआपच एक चेहऱ्यावर आणि आपल्या स्किनमध्ये एक तजेलदारपणा येतो आणि मग आपलं तारुण्य हळूहळू वाढायला लागतं. हृदयाची कार्यक्षमता वाढते आणि हार्ट अटॅक येण्याचा धोका हा हळूहळू कमी होतो आणि अंगावरील चरबी घटल्यामुळे अतिरिक्त मेदापासून जे आजार होणार आहेत ते पण आपल्याला होत नाहीत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि सर्व मंडळींनो, इंटरमिटन्ट फास्टिंग हे प्रत्येकाने जे निरोगी आहेत त्यांनी तर जरूर करायला पाहिजे आणि जे आजारी आहेत त्यांनी पण डॉक्टरांच्या सल्ल्याने दिव आठवड्यातून प- पहिले एक दिवस, मग दोन दिवस आणि मग हळूहळू तीन दिवस, आणि जे खूप स्थूल आहेत किंवा ओबेस आहेत त्यांनी तर आठवड्यातनं चार ते पाच दिवस करायला पाहिजे. पण एक वर्ड ऑफ कॉशन, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे करायचं आहे, कारण त्याचे दुष्परिणाम पण सुरुवातीला काही दिसू शकतात. सुरुवातीला आपल्याला हंगर पेन्स होतात, सुरुवातीला सोळा तास फास्टिंग केल्यामुळे डोकं दुखायला लागतं आणि मग हे सगळं स- थोडं सहन करणं किंवा शरीर आपल्या त्या इंटरमिटन्ट फास्टिंगमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला काही वेळ देणं अत्यंत आवश्यक आहे. तर राहायचं असेल दीर्घायुषी आणि पडायचं नसेल आजारी मित्रांनो, तर इंटरमिटन्ट फास्टिंग करणे आहे बहुत जरुरी. मिळतील हळूहळू येत वरील सर्व फायदे तुम्हाला बारी बारी, होईल तुमचे जीवन दीर्घायुष्य आणि आनंदी लय भारी. तर मग मी हे इंटरमिटन्ट फास्टिंग गेले सहा महिने करतोय, मला त्याचे सकारात्मक परिणाम माझ्या शरीरावर दिसत आहेत. स्वतः केल्यानंतरच मी तुम्हाला हे नक्की सांगू शकतो की इंटरमिटन्ट फास्टिंग तुम्ही जरूर करा आणि हेल्दी आणि लाँग लाईफ आणि एव्हर लास्टिंग मिळवा आणि आपलं आयुष्य सुदृढ, निरोगी, आनंदी, समाधानी बनवा. जय श्रीराम.